सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृह उपयोगी संच वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार चालू आहे. यात बांधकाम कामगारांकडून हजार ते दीड हजार पैसे घेऊन कामकाज केले जाते आणि केवळ सोलापूर जिल्ह्यात दोन लाख कामगारांची नोंदणी झालेली आहे. यावरून महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेला बांधकाम कामगार योजनेत कोट्यावधी रुपयांचे भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. म्हणून सदर भ्रष्टाचार रोखण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज, सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी सराटे, बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोड्डू, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख या संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. शासन व प्रशासनाकडून होत असलेला भ्रष्टाचार रोखण्यासाठी व बांधकाम कामगारांची पिळवणूक व लूट थांबवण्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक कामगार आयुक्तांना बांधकाम कामगार शिबिरे व व ठोकन वाटप पद्धत बंद करण्याचे निवेदन दिले, परंतु सहाय्यक कामगार आयुक्तांकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. म्हणून दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी विष्णू कारमपुरी महाराज, बालाजी सराटे, गणेश बोड्डू, अंगद जाधव, सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजता संयुक्त कामगार आघाडी आंदोलनात विष्णू कारमपुरी महाराज, अंगद जाधव, गणेश बोड्डू, बालाजी सराटे, सुहेल शेख, वैशाली बनसोडे यांनी शासनाविरुद्ध भ्रष्टाचाराचे जोरदार प्रहार केला आणि बांधकाम कामगारांना न्याय न देणाऱ्या सरकारला येणाऱ्या निवडणुकीला त्यांची जागा दाखवू असे जाहीर केले. याप्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज, अंगद जाधव, गणेश बोड्डू, बालाजी सराटे, सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या अर्धनग्न आंदोलनात रेखा अडके, राधिका मिठ्ठा, लक्ष्मीबाई इप्पा, विठ्ठल कोऱ्हाटकर, शिवा डोकळे, गणेश मंता, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, ओंकार चराटे, आदित्य भोसले, पवन कोळी, दत्ता कलाटे, प्रशांत जक्का, लहू गायकवाड, जय जयजीत देवकते, विनय बुड्डू, सुहेल जहागीरदार, सपना गदघाटे, दीपक दुधाळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.